हरी थकविल्या गवळणी हरी थकविल्या गवळणी.
आता हे गवळण आहे का? याच्यामध्ये पाच भाषा आहे. प्रत्येक गवळण आपल्या भाषेमध्ये देवाला आळवते, प्रार्थना करते आणि वस्त्र मागते. कोणती कोणती भाषा आहे? मराठी, कानडी, कोकणी, गुजराती आणि मुसलमानी. पाचही धर्मामध्ये देवाची आळवणी कशी होते पहा, लक्षात येईल तुमच्या ही लीला इथे का आली. सर्व धर्म समभाव याला म्हणतात. याच्यामध्ये वेगळा ताल आहे, पाच राग आहे. हे गवळण कशी आहे? पाचही कडवे वेगळे आहे, वेगळे राग आहेत, वेगळे ताल आहे आणि वेगळी भाषा आहे. तुमच्या डोक्याच्या वरून जाऊ शकते, पण ऐका. पहिली मराठी, तुम्हाला मराठी समजेल. गवळणी सुंदरी जमुने गेल्या यमुने तिरी, यमुने तिरी.
वस्त्रे पेरोनिया स्नान करीती नारी करीती नारी.
गोविंदाने वस्त्रे नेले कळंबावरी कळंबावरी.
गोविंदाने वस्त्रे नेली कळंबावरी कळंबावरी.
हो
थकविल्या गवळणी हरी थकविल्या गवळणी हरी थकविल्या गवळणी.
हे झालं वर्णन. आता पहिली गवळण. देवकी नंदना देवकी नंदना
मन मोहना मधुसूदना मन मोहना मधुसूदना
देवकी नंदना
श्रीपती तू एक श्रीपती श्रीपती तू एक श्रीपती.
उघडी माझी तुझ विन
ओविते पाया पडते बा मी येते का कोळती,
पाया पडते बा
मी येते का कोळती.
दे माझी साडी दे नका दे मोती घे,
दे माझी साडी दे नका दे मोती दे.
देवकी नंदना देवकी नंदना
नंदना नंदना.
थकविल्या थकविल्या हो
थकविल्या थकविल्या गवळणी हरी थकविल्या गवळणी हरी थकविल्या गवळणी थकविल्या गवळणी.
हे झाली एक. आता दुसरी मराठी भाषा, आता कानडी भाषा. ताल बदलला, राग बदलला, भाषा बदलली, प्रार्थना बदलली. हे हे बाप्पना बाप्पना
मैं चकी पड़ी पड़ी मैं कदम तेरे पकड़ो, मैं चकी पड़ी पड़ी मैं कदम तेरे पकड़ो.
मैया कोटी जुडी
अय्यो मैया को जुड़ी अय्यो
ले मेरी चुनरी, ले मेरी चुनरी,
ले मेरी चुनरी, ले मेरी चुनरी,
हे ना, हे ना, हे ना, ले मेरी चुनरी,
ले मेरी चुनरी, ले मेरी चुनरी, ले मेरी चुनरी,
मैया को दे जुड़ी, मैया को दे जुड़ी, मैया को दे जुड़ी,
अय्यो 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 मैया तेरे पकड़ोगे, मैया तेरे पकड़ोगे,
मैया पकड़ोगे, मैया पकड़ोगे, मैया पकड़ोगे.
ठकविल्या
ठकविल्या
ठकविल्या हो ठकविल्या गवळणी हरी, ठकविल्या गवळणी हरी, ठकविल्या गवळणी हरी, ठकविल्या गवळणी.
तिसरी गवळण. अवघ तारा नंद का झुला, अवघ तारा नंद का झुला,
मग भडभडी मी दिवाण बेला घे माझा पैसा, मग भडभडी मी दिवाण बेला घे माझा पैसा, देवा तुझ्या पाया पडो, हरी तुझ्या पाया पडो, देवा तुझ्या पाया पडो, हरी तुझ्या पाया पडो, तुझ्या पाया पडो.
ठकविल्या
ठकविल्या
ठकविल्या हो
ठकविल्या गवळणी हरीने, ठकविल्या गवळणी हरीने, ठकविल्या गवळणी हरीने, ठकविल्या गवळणी.
तीन झाल्या, एक दोन तीन. मराठी, कानडी, कोकणी, आता गुजराती. गुजरातमध्ये गरबा पॅटर्न प्रसिद्ध आहे. ती गवळण पाण्यात नाचते आणि गरबा खेळते आणि देवाला काय मागते. जो जो रे जो रे माधवजी, जो जो रे जो रे माधवजी,
जो जो रे माधवजी, जो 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 रे माधवजी,
जो जो रे
जो रे माधवजी, जो जो रे जो रे माधवजी.
मैं शरण था तन का पैकी, तन का पैकी मारो बाप दयाळू,
तोही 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 तोही
मारी साड़ी आपो में हाथ मिले कंकड़ी, मारी साड़ी आपो में हाथ मिले कंकड़ी, अरे हाथ मिले कंकड़ी, जो जो रे
जो रे माधवजी, जो जो रे रे माधवजी, जो जो रे जो रे माधवजी.
आता एक राहिली बाकी, मुसलमानीन गवळण, ती देवाला हाक मारते आणि वस्त्र मागते. हॅलो.
अल्लाह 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 लाडो लाडो गोविंदा.
इतके ऐकोनी देव बोले हासुनी, सूर्या दंडवत करा कर जोडोनी.
नामा मने नामा मने नामा मने नामा मने नामा मने
नामा मने शारंगपाणी, गवळ्या धन्य तुझी करणी. एका एका संगतीने मराठी, कानडी, कोकणी, गुजराती आणि मुसलमानी.
एका एका संगतीने मराठी, कानडी, कोकणी, गुजराती आणि मुसलमान. ऐशा पाच जणी, ऐशा पाच जणी, थकविला गवळणी हरीने, थकविला गवळणी हरीने, थकविला गवळणी हरीने, थकविला गवळणी, थकविला गवळणी, थकविला गवळणी.
एक टाळी सर्वांनी वाजवून द्या. त्याचं कारण असं आहे, हे गवळण पाठ करायला सहा महिने लागते पहिली गोष्ट, मग त्याला बसवासाठी पुन्हा चार महिने म्हणजे एक वर्ष लागते जवळजवळ. असो, या ठिकाणी भगवंताने अनेक राक्षसाचा वध केला होता. तृणावर्त दैत्य जेव्हा गाई चरत आहे गोपाळ, तृणावर्त नावाचा दैत्य कंसाने पाठवला, त्याचाही भगवंताने वध केला. अजगराच्या रूपामध्ये अघासूर नावाचा दैत्य होता, भगवंताने त्याचाही वध केला. नंतर बकासूर बगड्याच्या रूपामध्ये आला, पण भगवंताने ओळखलं कंस अनेक दैत्य पाठवत आहे, पण आतापर्यंत काळाच्या तावडीत भगवान परमात्मा काळ आहे. अहम कालास्मी, तो म्हणतो सुंदर ते ध्यान मीच आहो, उभे विटीवरी मीच आहो आणि काळ सुद्धा मीच आहो. हा, सूर्य सुद्धा माझ्या काळात चालतो. संपूर्ण विश्वावर ज्याची सत्ता आहे. शेवटी पुढे कथा येते ती म्हणजे रासलीला. शुकाचार्य महाराज सांगतात, राजा वृंदावन धाम तीर्थक्षेत्रामध्ये निधिवन आहे आणि निधिवनामध्ये भगवान परमात्मा गोपिकांसमवेत रासलीला करतोय. वृंदावनला कोणी गेलाय का? हातवर करा बरं. वृंदावन कोणी पाहिलं? फक्त हातवर करा, मी विचारत नाही काही, फक्त पाहिला काही एवढं सांगा. पाच सहा जण महिलांच्या हातवर आले. वृंदावन धामला गेल्यानंतर निधिवन आहे. निधिवनामध्ये असे झाड आहे. झाड कसे? वेली एकामेकामध्ये गुंफले आहे. पा, असे ते एकामेकामध्ये वेल असतात ना, गुंफले आहे आणि पूर्ण असं बन आहे. तिथे आजही संध्याकाळी सहा वाजता आतमध्ये कोणी राहत नाही, लॉक केलं जातं सगळं वन आतमध्ये. आजही भगवान परमात्मा तिथे गोपिकांसमवेत रासलीला करण्यासाठी येतो. कधी? माळी पौर्णिमेच्या दिवशी, शरद पौर्णिमा, ज्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा असते त्यावेळेला परमात्मा गोपिकांसमवेत चंद्राच्या चांदण्यामध्ये चकोर प्रकाशामध्ये गोपिकांसमवेत रासलीला करतात. ही कथा फारच सुंदर आणि महत्त्वाची आहे. मग परीक्षित राजाने विचारलं, गुरु महाराज रासलीला म्हणजे काय? ते सांगितलं, रासलीला म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचं मिलन. रासलीला म्हणजे जीवाशिवाचं ऐक्य, देवभक्ताचा संगम. रासलीलेमध्ये स्त्री पुरुषाचा संबंध नाही. हा, ब्रह्मानंदाची प्राप्ती होणे म्हणजे रासलीला. राजा, तुझं भाग्य थोर आहे की देवाची कथा तुला ऐकायला मिळत आहे, याच्यापेक्षा भाग्य काय? अरे जगात लखोपती लोक आहे, करोडपती अरबपती आहे, पण त्यांच्या नशिबामध्ये हे नाही. कोण आहे भाग्यवान? एखादा म्हणेल माझ्या मुलाला दोन लाख रुपये महिना आहे, मी भाग्यवान आहे. हा हा. एखादा म्हणेल माझ्याकडे पन्नास एकराचा बगीचा आहे, माझ्या बगीच्यामध्ये तीनशे पाचशे हजार झाडं आहे, मी भाग्यवान आहे. अजिबात नाही.
याला भाग्य म्हणता येत नाही. मग भाग्यवान कोणाला म्हणतात? भाग्यवंत धनाने नोहे, ग्रामगीता सांगते. भाग्य सत्तेशी न म्हणावे, भाग्य सत्कार्याशी पावे जीवा लागी. ज्याचा वेळ सत्संगामध्ये चालला, ज्याचा वेळ इतरांचं चांगलं करण्यामध्ये चालला, तो खरा भाग्यवान. भाग्यवंत म्हणू जया शरण गेले पंढरीराया. जो दत्तगीर महाराजांच्या नावामध्ये समरस झाला तो भाग्यवान. ही व्याख्या आहे. तन्मन धनाने ज्याने सहकार्य केलं या सप्त्यामध्ये तो भाग्यवान. हा, एखादा सेवादार, मी तुम्हाला सांगू का, हे बघा, इथे झाडझूड करणारा जो मंडप झाडतो तोही माझ्या एवढाच पुण्यवान आहे. जेवढं कथा करून पुण्य मला मिळतं या व्यासपीठावर, तेवढं मंडप झाडणारा जर असेल एखादा तर त्यालाही तेवढंच पुण्य मिळतं या दरबारात. एखादा लाकडं फोडणारा असेल सप्त्यामध्ये तोही पुण्यवानच आहे. स्वयंपाक करणारा, गहू निसणारा, नवे नवे पाणी वाळणारा, मीठ वाळणारा, त्याला सुद्धा तेवढंच पुण्य आहे. का? कारण देवाच्या घरी लहान मोठा असा भेद नाही. देवा घरी एकची प्राणी, ना श्रीमंत ना भिकारी कोणी. पण हे मनापासून असेल तर, त्याच्यामध्ये भाव असेल तर. नाही तर मग तुम्हाला उदाहरण सांगतो. मनी नाही भाव देवा मला पाव, जमत नाही. सासूबाई मरण पावली एका गावात, एक म्हातारी आजी, त्यांनी देह ठेवला, जीव गेला. मग खरं जर पाहिलं तिथं रडण्याचा आवाज जास्त कोणाचा पाहिजे? सुनीचा पाहिजे का मुलीचा पाहिजे? कोणाचा आवाज असते जास्त तुम्ही सांगा. हा, कोणाचा जास्त आवाज रडण्याचा, सुनीचा की मुलीचा? हा राईट, मुलीचा. पण एका गावामध्ये सासूबाई मरण पावल्या आणि सुनीचा आवाज एवढा भयानक होता, अरे बापरे, एवढी जोरात सून रडत होती. गावातले लोक म्हणे काय प्रेम आहे हो सासूबाईवर, अशी सून पाहिलीच नाही आमच्या आयुष्यात, एवढं प्रेम, बापरे, जीवाचा आकांत करून राहिली सून. मग गावातले लोक म्हणे सुनबाई नका रडू, एवढ्या जाऊ द्या, जाणार जात असते, आम्हाला माहित आहे तुमचं खूप प्रेम आहे. एवढं म्हटलं आणि तिचा आवाज, गावातल्या लोकांनी तिचं कौतुक केलं, हिचा आवाज अजून वाढला, इतका वाढला, इतका वाढला. गावातले लोक म्हणे जाऊ द्या, दूध प्या, चहा प्या, थांबा, जाऊ द्या, होत असते, जाऊ दे, जाणार जाते, नका रडू. लोकांनी तिचं कौतुक केलं की सुनबाईचा आवाज अधिक वाढायचा. हे मी सांगत नाही, तुकाराम महाराज म्हणतात, सासूसाठी रडे सून. तुकाराम महाराजची भाषा आहे. हा, दोघी रडत होत्या, मुलगी रडत होती, सूनही रडत होती, पण दोघींचा भाव वेगळा होता, सारखा नव्हता. लक्षात घ्या, रडत होत्या दोघी, पण रडण्याचा भाव वेगळा होता. मग तुकाराम महाराज सांगतात सून जोरात रडायची, पण जेव्हा सासूबाईला तिरडीवर ठेवलं आणि घराच्या बाहेर नेलं, सुनबाई मनात म्हणे बरं झालं, कटकट गेली, आता पुन्हा रडाचं काम नाही. हे मी सांगत नाही, तुकाराम महाराज म्हणतात सासूसाठी रडे सून आणि भाव अंतरीचा भिन्न. तिचा भाव काय होता? एक तर माझ्या पतीने माझं कौतुक केलं पाहिजे आणि गावातल्या लोकांनी माझी स्तुती केली पाहिजे, हा भाव होता.
आता गोपिकांचा भाव शुद्ध होता आणि तुकडोजी महाराज भजन लिहितात, अरे त्या चकोर आहे तर परमात्मा चंद्र आहे, परमात्मा पाणी आहे तर त्या पाण्यावरच्या लहरी म्हणजे गोपिका आहे. ऐका, आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा,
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 आम्ही कळा तू पौर्णिमा, आम्ही कळा, आम्ही कळा तू पौर्णिमा,
आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा.
निवृत्ती चातक इच्छित आहे,
निवृत्ती चातक इच्छित आहे,
निवृत्ती चातक इच्छित आहे,
निवृत्ती चातक इच्छित आहे.
पद म ग म रे रे म ध म ध नि ध नि सा म प पद म ग म रे ग सा ग सा ध नि सा पद म ग म रे ग सा ग सा पद म ग म रे ग सा ग सा म प ध नि रे रे सा इच्छिता इच्छिता निवृत्ती चातक इच्छित आहे,
इच्छित आहे.
निवृत्ती चातक इच्छित आहे, हरी लागे परते पाहे,
हरी लागे परती पाहे,
हरी लागे परते पाहे, आम्ही कळा
तो पौर्णिमा, आम्ही कळा तो पौर्णिमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा, आम्ही चकोर हरी चंद्रमा, चकोर हरिचंद्रमा, हरिचंद्रमा, हरिचंद्रमा.
ऐका मायबाप, सगळ्या गोपिका निधिवनामध्ये वृंदावनात जमलेल्या, भगवान परमात्मा मध्यभागी आहे. आणि आज शरद पौर्णिमेचा दिवस, पावन पुनीत पर्वावर सगळ्या गोपिकांचं मनोरथ पूर्ण होणार. आणि सुंदर फेटा बांधलेला आहे, हातामध्ये बासरी आहे आणि ज्याचं नयन सुंदर आहे, ज्याचं रूप मधुर आहे, तुझसे प्यारा कोई मैंने देखा नहीं, सारी दुनिया घुमा. तेरे अखियों में है कितने सुंदर छवि, तेरे सर पे मुकुट मोर पंखी लगी, सावड़ी सी सूरत मैंने देखी मूरत, सारी दुनिया घुमा. महाराज सांगतात जगात त्याच्यासारखा सुंदर कोणी नाही. ज्याची गीता एवढी सुंदर आहे की सगळ्या देशानं भगवद्गीतेचा आदर्श घ्यावा, एवढी सुंदर गीता आहे. तेरे गीता का ज्ञान करता दिल में तुफान. हा असा परमात्मा आहे. गोपिका आता छान नाचणार आहेत, नृत्य करणार आहेत आणि अशा तो सजलेला परमात्मा गोपिका समवेत रासलीला करतो आहे आणि परमात्मा बासरी वाजवत आहे. आपण सर्वांनी छान नाचा, गोल फिरा. हा बघा. वृंदावनी विनु कवनाचा माय वाजे, वृंदावनी विनु कवनाचा माय वाजे,
वृंदावनी वेणु कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणु कवनाचा माय वाजे.
सर्वांनी टाळी वाजवा. विनु नदी गोवर्धन गजे, विनु नदी गोवर्धन गजे, गोवर्धन गजे, वृंदावनी विनु कवनाचा माय वाजे, वृंदावनी विनु कवनाचा माय वाजे.
वेणुनाद गोवर्धन गाजे, वेणुनाद गोवर्धन गाजे, वृंदावनी वेणु कवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणु कवनाचा माय वाजे.
जय हो.
पसरोणी मयूर विराजे, मज पाहता भासती यादवराजे. कुच पसरोणी मयूर विराजे, मज पाहता यादवराजे.
पाहता यादव राजे, उच्च पदोरणी मयूर राजे.
पाहता भासती यादव राजे, वृंदावनी
वेणू कवलाचा माय वाजे, वृंदावनी वेणू कवलाचा माय वाजे.
राधे राधे, हरि बोल, जय हो. सावळे सगुण ते रूप हरीचे,
सावळे सगुण ते रूप हरीचे,
सावळे सगुण ते रूप हरीचे, पाहुनिया मन
भुलले, पाहुनिया मन भुलले.
त्याने भक्तांना, त्याने भक्तांना, त्याने भक्तांना वेड लाविले, त्याने
भक्तांना वेड लाविले. झिणा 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 उदा गुलाल माहित.